नमस्कार. तर कविता आहे कवी बी यांची, म्हणजेच कवी नारायण मुरलीधर गुप्ते. कवितेचं नाव आहे माझी कन्या, म्हणजेच गायी पाण्यावर काय म्हणून आल्या. तर कवितेच्या अगोदर कवितेची पार्श्वभूमी अशी आहे की या कवितेमध्ये एका वडिलांची आणि एका मुलीची करुण कथा सांगितली आहे की ते वडील आहेत, आई विना पोर सांभाळत आहेत, एकदम छोटीशी अशी मुलगी आहे आणि ती त्या मुलीची समजूत काढतायत आणि त्यांना ती समजूत कशा पद्धतीने घालू आणि तिला कशा पद्धतीने ती रडतीये शांत करू, हा सर्व भाव त्या कवितेमध्ये दाखवलेला आहे. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, का ग गंगा यमुना हिया मिळाल्या. उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला. विभा विमला आपटे प्रधानांच्या, अन्य कन्या श्रीमान कुलीनांच्या. गौर चैत्रीची तशा सजुनी येती, रेशमाची पोलकी चिटे लेती. ते बाबा त्या मुलीला विचारतायत की तुझ्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या स्वतः छान छान असे कपडे घालून येतात आणि तुला त्यांनी अशा कपड्यांमध्ये बघून त्या बोलल्या का की लंकेची पार्वती आहेस. लंकेची पार्वती म्हणजे अतिशय गरीब मुलगी असं. तुला लंकेच्या पार्वती समान, पाहुनिया होऊनी साभिमान. काय त्यातील बोलली एक कोण, अहा आली ही पहा भिकारीन. पंक संपर्के कमळ का भिकारी, धुली संसर्गे रत्न का भिकारी. सूत्र संगे सुमहार का भिकारी, कशी तू ही मग मजमुळे भिकारी. ते बाबा तिला समजवतायत की एखादं कमळाचं फूल चिखलामध्ये उगवून येतं म्हणजे ते कमळ भिकारी आहे का? एखादं रत्न धुळीमध्ये पडलेलं असतं म्हणजे ते रत्न भिकारी आहे का? तसंच तू माझ्यासोबत राहतीयस, तू माझी आहेस म्हणून तू भिकारी आहेस का? नाही. लाट उसळोनी जळी खळी व्हावे, त्यात चंद्राचे चांदणे पडावे. तसे गाली हासता तुझ्या व्हावे, उचंबळुनी लावण्यवर वहावे.
ते बाबा पुढे तिला समजावत आहेत की मला माहिती आहे जगातल्या प्रत्येक स्त्रीला नटण्याची खूप हौस आहे, पण तू तशी हौस धरून बसू नको, तू तो हट्ट धरून बसू नकोस, नाहीतर तू एक नटमोगरी म्हणतात त्या पद्धतीने तू होशील. त्यामुळे तू काय लेण्याचा नटण्याचा असा मोह धरू नकोस, असं त्या चिमुरडीला समजावत आहे. नारी मायेचे रूप हे प्रसिद्ध, सोस लेण्याचा त्यास जन्मसिद्ध. तोच बीजांकुर धरी तुझा हेतू, विलासाची होशील मोगरी तू. हे बाबा एवढे समजावतायत, पण ती मुलगीच मुळात एवढी छोटी आहे की तिला त्या समजावण्याचा काही तिच्या मनावरती परिणाम होत नाही आणि ती रडतीये, फक्त रडतीये. पण शेवटी त्या बाबांना वाईट वाटतं आणि ते बाबा म्हणतात, तुला घेईन पोलके मखमलींचे, कुडी मोत्याची फूल सुवर्णाचे. हौसबाई पुरवीन तुझी सारी, परियावरी हा प्रलय महाभारी. आणि बाबा पुढे म्हणतात तिला, प्राण ज्यांचे वर गुंतले सदाचे, कोड किंचित पुरविता नये त्यांचे. तदा बापाचे हृदय कसे होते, नये वदता अनुभवी जाणती ते. देव देतो सद्गुणी बालकांना, काय म्हणोनी आम्हास करंट्यांना. लांब त्याच्या गावास जाऊनिया, गूढ घेतो मी त्यास पुसोनिया. आता हे बाबा एवढ्या वेळ तिला समजवतायत, पण ती मुलगी रडतीये. पण जेव्हा ते बाबा बोलतात की मी लांब जातो, त्या देवबाप्पाच्या गावाला जातो आणि त्या देवबाप्पालाच विचारून येतो, तेव्हा मात्र त्या मुलगीला खूप वाईट वाटतंय आणि तिची पूर्ण पद्धती बालसृष्टी बदलून जाते. गावी जातो ऐकता त्याच काली, पार बदलून ती बालसृष्टी गेली. गळा घालून करपाश रेशमाचा, वदे येते मी पोर यज्ञ वाचा, वदे येते मी पोर यज्ञ वाचा.